आई वडिलांचं छत्र दोन्हीही गेलेलं आहे. मग आई गेल्याशिवाय आईची किंमत कळत नाही आणि बाप गेल्याशिवाय बापाची किंमत कळत नाही. आई गेल्यावरच आई कळते आणि बाप झाल्यावरच बाप समजतो, तोपर्यंत समजत नाही. माय बापा हो, बाप भारताला माता म्हणतात, पांडुरंगाला विठाई म्हणतात, ज्ञानोबारायांना माऊली म्हणतात. साने गुरुजींनी श्यामची आई लिहिली पण श्यामचा बाप नाही लिहिला. बाप मनातून, भारतातून, मातीतून, अंतःकरणातून, घरातून आपण मायनस करून टाकलाय. वेद, शास्त्र, पुराण, ग्रंथ, संपदा, संत, ऋषी सगळ्यांनी वर्णन केलं ते आईचंच, व्याख्यान केलं ते आईचंच, कवींनी कविता केल्या त्या आईवरती, धडे आईवरती, नाटक आईवरती, सिनेमे आईवरती. बाप रांगवला ना, बाप दाखवला. रागीट, संतापी, चिडचिड करणारा, चिडखोर, ठेकेखोर, व्यसनी, मारझूर करणारा, घरामध्ये सारखं त्या ठिकाणी अंगावर खेकसणारा असाच बाप रांगवला सगळ्यांनी आतापर्यंत. बाप खराच असा असतो का हो? लेकरू मनातल्या गोष्टी आईला सांगतो, आडी अडचण आईला सांगतो, प्रेम आई म्हणजे प्रेम आईवरती करतो, पण शक्यतो बापासोबत मन मोकळं करून कधीच बोलत नाही. आईशी बोलणं, गप्पा मारणं, चर्चा करणं, आडी अडचण सांगणं, भांडण करीन आईला सांगण, सगळं असेल तर ते तिला सांगण, पण बापाशी मन मोकळं करून लेकरू कधीच बोलत नाही. का? तर त्याला एकमेव कारण आहे. लहानपणापासून आई फक्त त्याला एकच सांगते, तिकडे जाऊ नको बाबा मारतील, हे खाऊ नको बाबा मारतील, शाळेत जा बाबा मारतील, टीव्ही पाहू नको बाबा मारतील, बाबा मारतील, बाबा मारतील, बाबा मारतील. त्याच्या कानावर असं आदळतं की त्याला असं वाटतं की हा बाबा फक्त काय मारायलाच जन्माला आलाय काय. त्याच्यामुळे ते लेकरू हळू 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 बापापासून दूर निघून जातो. शाळेमध्ये जर निबंध लिहायला सांगितला तर लेकरं माझी आई लिहितात, माझा बाप लिहितच नाही. शपथ घ्यायला सांगितली तर लेकरं आईचीच शपथ घेतात, बापाची शपथ घेतच नाही. आई शपथ कुणी म्हणाले का हो असं? बाप शपथ, बाप शपथ घ्यायच्या पण लायकीचा नाही का हो? का बापाला मायनस केला मी? का जीवनातून घरातून बाजूला काढून टाकलं? त्याचा हाच एक दोष होता ना की तुमच्या सुखासाठी आयुष्यभर धावपळ करीत राहिला. बाळा तुला आज कोणती भाजी बनवू, डब्यावरती टिफिनवरती कोणती भाजी देऊ? बाळा लेकराला जर भाजी आवडली तर पटकन करून देणारी आई आपल्या लक्षात आहे.
एका वेळची चिंता जिला असते ना ती आई असते, पण तुमच्या आयुष्यभराच्या भाकरीची जी तरतूद जो करून ठेवतो ना तो बाप असतो. लक्षात ठेवा, तो बाप असतो. मुलीचं जर लग्न जुळत नसेल तर त्या चुलीजवळ भाकरी थापताना रडणारी आई दिसते ना सगळ्यांना. काकुळतीला आलेली आई, चिंता करणारी आई, परेशान झालेली आई, ती आई सगळ्यांना दिसते. पण त्या मुलीच्या संबंधाकरता नातेवाईकांचे उबरे झिजवणारा बाप आम्ही सोयीस्कर बाजूला केलाय. राम वनवासाला जाऊ नको म्हणून रडणारी कौशल्या माता दिसते ना आम्हाला, पण राम वनवासाला गेले म्हणून राम राम करीत जीव सोडणारा बाप दशरथ आमच्या ध्यानात राहिला नाही हो. गणिकांचा शिकडेल माझ्या बाळाला मारेल, माझ्या कृष्णाला, माझ्या सावळ्या कुरुळ्या केसांच्या बाळाला वाचवा म्हणून रडणारी देवकी दिसते ना आम्हाला. पण त्या कृष्णाला वाचवण्याकरिता यमुनेच्या डोहात स्वतःचा जीव धोक्यात घालून त्याला घरी सुरक्षित पोहोचवणारा बाप वसुदेव आमच्या लक्षातच राहिला नाही हो. जिजाबाईंनी शिवरायांना घडवलं हे सूर्यप्रकाश इतकं सत्य आहे, पण शिवाजी महाराजांचं स्वराज्य बळकट होण्याकरिता शहाजी राजांच्या हातापायात बेड्या पडल्या होत्या हे किती लोकांना माहीत आहे? जिजाबाई लक्षात ठेवत असताना शहाजी राजांचं कर्तृत्व नाकारून चालणार नाही. बहिणीहो, तुमच्यावर सगळ्यात जास्त जीव कोणाचा असेल ना तर तो फक्त तुमच्या बापाचा असतो. मुलीवर सगळ्यात जास्त जीव तिच्या बापाचा असतो आणि तिला तिच्याकडून कुठलीच अपेक्षा नसती, अजिबात नाही. बापाचं तुमचं संगोपन करीत असताना जी कसरत असते ना ती तारेवरची नाही. आपण सहज बोलतो ना, महाराज लय परेशान होईल, तारेवरची, तारेवरची नाही, बापाची तलवारीच्या धारेवरची कसरत आहे हो, तलवारीच्या धारेवरची. आमचा बाप आयुष्यभर ढालीसारखा तुमच्या माझ्या जीवनामध्ये संरक्षण देत राहिला. लेकरावर जर काही संकट आलं तर बाप ढालीसारखा पुढे जायचा. मशाल आयुष्यभर जळत राहते पण दुसऱ्याला उजाड देते. तुमचा आमचा बाप आयुष्यभर संसाराचे चटके खात राहिला, पण तुमच्या आमच्या सुखासाठी आयुष्यभर त्या ठिकाणी रात्रंदिवस धावपळ करीत राहिला.
मुलाचं ॲडमिशन असावं किंवा मुलीचं लग्न ठरलेलं असावं आणि घरामध्ये बायकोचा आजारपण असावा, त्या बापाची जी ससे होलकट होते ना, ती ती, ती फक्त त्या बापालाच कळते. बाप कितीही निष्ठुर असू द्या, किती पाषाण हृदयी, कितीही दगड अंतकरणाचा असू द्या, त्याला जीवनामध्ये दोन वेळा रडावंच लागतो. पहिल्यांदा ज्या वेळेला त्याची मुलगी आपलं घर सोडून सासरी जायला निघते तेव्हा, आणि दुसऱ्यांदा जेव्हा त्याचाच मुलगा त्याच्याच घराबाहेर हुसकावतो तेव्हा. बहिणीहो, तुमच्या लग्नामध्ये सगळे लोक पोट भरून जेवतात. अहो नुसते जेवत नाही तर कॅरी बॅग मध्ये बुंदी टाकून सुद्धा नेतात. पण तुमच्या लग्नामध्ये एक माणूस दिवसभर उपवाशी असतो, तो तुमचा बाप असतो. लक्षात ठेवा, तो तुमचा बाप असतो. त्याला कोणी विचार विचारतच नाही की तू जेवला का म्हणून. संध्याकाळी स्वयंपाकांजवळ थांबला, सकाळी बँडवाल्यांना समजावलं. एक जावई दारू पिऊन आलेला होता, त्याला समजावण्यातच त्याचा वेळ गेला. दिवसभर त्याचं हेच कार्य आहे. अरे संध्याकाळ झाली, पोरीला निरोप देण्याची वेळ आली, काय ते मा काय मज्जा आहे त्या बापाची. बाप पोरीच्या नजरेला नजर लावून पाहे. जो बाप कधीच कुणाच्या समोर झुकला नाही, कधीच कुणाच्या समोर पदर पसरला नाही, तो बाप त्या पोरीच्या सासूच्या समोर हात जोडून उभा राहिला. एक सांगू का तुम्हाला, माणूस खिशाचा पेन देत असताना दहा बारा विचार करतो. जो बाप अठरा वर्ष त्या पोरीचं संगोपन करून दुसऱ्याच्या ताब्यात देतो, त्या बापाचं काळीज किती मोठं असेल हो. बाप कष्टाचा काबाडी उसमळ्यात तोडतो या, माझा कंठ दाटतो या, गोष्ट बापाची सांगताना. बाप कष्टाचा काबाडी उसमळ्यात तोडतो या, भाकर पोरांना ठेवून कांड उसाच चाकतो या, कमिश खवाटे फाटलेल सुई दोऱ्यान शिवलेल, माझ्या बापाच्या धोतराला सदा ठिगळ जोडलेलं. आली जत्रा गावाची, बाप जत्रत जायाचा, उधार पाधार कापड पोरांना नायचा. जुन्या फाटक्यान बाप जत्रत फिरायचा, आमच्या सुखाची चिंता बाप सदा मनात करायचा. बाप मनात झुरायचा, लग्न लेकीच करीना, डांगा डोंगा हुंड्यासाठी शेत मळ्याला विकीन. असा कनवाळू बाप जेव्हा सोडून गेला, असा कनवाळू बाप जेव्हा सोडून गेला. म्हणून आई वडिलांना कधीच वृद्ध आश्रमात पाठवू नका.